नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि सर्व शाळांना हा निर्णय बंधनकारक असणार आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभिमान निर्माण करण्यासाठी राज्यातील शाळांना स्वातंत्र्यदिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांच्या कवायती आयोजित कराव्या लागणार आहेत. समर्पक पेहराव करून देशभक्तीपर पार्श्वसंगीताचा वापर करून कवायतींचे सादरीकरण प्रभावी पद्धतीने करण्याचे निर्देश शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी दिले आहेत. दरम्यान अनेक शाळांमध्ये शारीरिक शिक्षणाचे शिक्षक नसल्याने असलेल्या शिक्षकांना आता कवायतही शिकवावी लागणार असल्याचा सूर शिक्षण क्षेत्रातून व्यक्त होत आहे. शालेय शिक्षण विभागाने प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांसह साजरा करण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केल्या होत्या. त्यात प्रभात फेरी, भाषण स्पर्धा, कविता स्पर्धा, नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, खेळ अशा विविध उपक्रमांनी प्रजासत्ताक दिन साजरा करण्याबाबत स्पष्ट करण्यात आले होते. त्याच धर्तीवर आता स्वातंत्र्यदिनी राज्यातील सर्व माध्यमांच्या शासकीय आणि खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये झेंडावंदनानंतर विद्यार्थ्यांचे कवायत संचलन कार्यक्रम आयोजित करण्याच्या सूचना शिक्षण विभागाने शिक्षण आयुक्तांना परिपत्रकाद्वारे दिल्या आहेत. त्यानुसार शिक्षण आयुक्तांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालकांना कवायतीच्या आयोजनाबाबत परिपत्रकाद्वारे निर्देश दिले आहेत. शिक्षण आयुक्तांनी दिलेल्या निर्देशानुसार देशाच्या स्वातंत्र्य लढ्याविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे, देशभक्तीची प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य चळवळीवर आधारित कवायत, स्वातंत्र्यदिनी शाळांमध्ये किमान वीस मिनिटे कालावधीचे कार्यक्रम आयोजित करावेत, कवायतीमध्ये वेगवेगळ्या वयोगटातील आणि सर्व विद्यार्थ्यांचा समावेश असावा, या संदर्भातील कार्यवाहीचा अहवाल सादर करावा असे स्पष्ट करण्यात आले आहे. तर आताही शाळांमध्ये स्वातंत्र्यदिनी झेंडावंदनासह उपक्रम आयोजित केले जातात. त्यात प्रभात फेरी, देशभक्तीपर व्याख्याने, समूहगीते असे कार्यक्रम तसेच पारितोषिक वितरण, खाऊ वाटप असे उपक्रम होतात. आता त्यात कवायतींचीही भर पडली आहे. मात्र अनेक शाळांमध्ये शारीरिक शिक्षण शिक्षकच नाहीत, त्यामुळे असलेल्याच शिक्षकांना कवायत शिकवण्याचेही काम करावे लागणार आहे, असे माजी मुख्याध्यापक महेंद्र गणपुले यांनी सांगितले.